श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शाबास. पुढं पुढं ब्रिज. अरे बापरे बाप, करा की टाळ्या. देवा थापा.
अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती चालू आहे. मनोरंजनी कुस्ती. वा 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 वा. छान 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 चालू आहे.
हे एक मिनिट जरा ऐका की हो जरा शेखर भाऊ, एक मिनिट. प्रेक्षकांच्या माहितीस्तव ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे, याची नोंद घ्या. बऱ्याच जणांचा आक्षेप असतो, थापाची कुस्ती का घ्यायची, त्यांनी महाराष्ट्रवाल्यांबरोबर लढावं. दादा, सलमान खान डमी फायटिंग करतो, ती बघायला मात्र तिकीट मध्ये 500 रुपये जात्यात. कमीत कमी कपडे काढून लाल मातीत लढतंय तरी ती पोरगा, त्याच्यासाठी टाळ्या करा की. अरे बाप रे बाप. अद्याप नाही हो. पवार हरियाणा आणि थापा. शाबास, गदालोट. पुन्हा, अरे बाप रे बाप, ब्रिज. पुन्हा.